स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. पेण अर्बन बँकेच्या संदर्भात आमदार महेंद्र थोरवे यांनी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. तर यावेळी पेण अर्बन बँकेचा प्रश्न पुढील काळात तातडीनं मार्गी लावण्याचं आश्वासन सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी आमदार महेंद्र थोरवे आणि पेण अर्बन संघर्ष समितीला दिलंय. पेण अर्बन सहकारी बँकेच्या ठेवीदारांचे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष कार्यालय मुंबई या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांनी पेण अर्बन ठेवीदार संघर्ष समिती समवेत महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या विषयाला प्राधान्य देत तो सोडवण्यासाठी महत्त्वाचे प्रयत्न केले होते. या संदर्भात त्यांच्या नेतृत्वाखाली विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. गेल्या कित्येक वर्षांपासून हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले जात असून हा महत्त्वाचा मुद्दा हिवाळी अधिवेशनात देखील चांगलाच गाजला होता. आता राज्यात स्थिर सरकार स्थापन झाल्यानंतर या प्रलंबित प्रश्नाला गती देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी संघर्ष समितीच्या सदस्यांसोबत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. यावेळी ठेवीदारांच्या न्यायासाठी मंत्र्यांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. पेण अर्बन संघर्ष समितीला पुढील कालावधीमध्ये पुन्हा बैठक घेऊन हा विषय मार्गी लावण्याचे ठोस आश्वासन दिलं. या प्रसंगी बोलताना ठेवीदारांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या न्यायासाठी हा मुद्दा लवकरात लवकर सोडवण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील राहणार असल्याचं आमदार महेंद्र थोरवे म्हणाले. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.